मित्रांनो, तुम्ही देखील अशा प्रकारे वाढदिवस साजरा करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. वाढदिवस साजरा करताना असं काही घडेल याची कुणालाच कल्पना नव्हती, पण असं काही घडलं ते पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार ऋतिक वानखेडे यांचा रविवारी वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त संध्याकाळी पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. ऋतिकच्या वाढदिवसाच्या पार्टीला त्याचे मित्र परिवार देखील उपस्थित होते. तो आपल्या मित्रांसोबत केक कापत होता. केक कापताना त्याच्या तोंडावर काहींनी स्प्रे मारला. याचवेळी फायर गनमधून निघालेली आगीची ठिणगी तोंडावरील स्प्रेवर पडली आणि आगीचा भडका उडाला. सुदैवाने आगीवर वेळीचं नियंत्रण मिळवण्यात यश आल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेत ऋतिक किरकोळ जखमी झाला आहे. त्याच्या कानाला आणि नाकाजवळ किरकोळ जखम झाली आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. या घटनेत ऋतिक थोडक्यात बचावला आहे. खरं सांगायचं झालं तर आग आणि स्प्रे यांना एकमेकांपासून दूर ठेवलेलं चांगलंच असतं. ज्या वेळेस आपण त्या व्यक्तीवर स्प्रे माराल त्यावेळेस तो स्प्रे आगीपासून दूर असेल याची काळजी घ्या आणि अशी चूक तुम्ही वाढदिवस साजरा करताना करू नका. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.